नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेमच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की या ठिकाणी पार्थ आणि जीवा घरी आलेले असतात नंदिनीला आणि काव्याला न्यायला. तर आता त्या ठिकाणी धनंजय येतो, दरवाजा उघडतो आणि म्हणतो या या जावई बाबू या. तेव्हा आता पार्थ आणि जीवा घरात येतात. तेव्हा ते बघतात तर काय पार्थला खूप आठवणी येत असतात त्याच्या, की फर्स्ट टाईम जेव्हा तो नंदिनीला भेटायला आलेला असतो, बघायला आलेला असतो, तेव्हा कसं मी याच ठिकाणी उभा होतो आणि सगळेजण हसत खेळत होते. तेव्हा त्याला ते सगळे क्षण आठवत असतात. तर आता त्या ठिकाणी ही पण येते, शारदा येते आणि म्हणते की या जावई बापू, काही त्रास तर नाही झाला ना तुम्हाला यायला, तर ट्रॅफिक वगैरे लागले का? तेव्हा आता पार्थ म्हणतो नाही, ट्रॅफिक नव्हतं. तेव्हा आता जीवा म्हणतो हो थोडं लागलं होतं. तर आता लगेच पार्थ जीवाकडे बघतो आणि सगळं सावरून घेतो, हो थोडंसं लागलं होतं पण बाकी काही त्रास वगैरे नाही झाला यायला. तर आता ते शारदा म्हणते या की जावई बापू घरात या, मी पोरींना खाली बोलवून घेते. तर आता शारदा मुलींना बोलवायला वरती जाते. जीवालाही त्याचे क्षण खूप आठवत असतात की कसं पार्थदादासोबत मी इथे आलो होतो पार्थदादाच्या लग्नाच्या वेळेस आणि तिथे काव्याला भेटलो होतो आणि काव्याचा आणि मी गॅलरीमध्ये गेलो होतो छान बोलायला. हे सगळे क्षण त्याला आठवत असतात आणि त्याच्या डोळ्यामध्ये थोडंसं पाणी पण आलेलं असतं. तर पार्थलासुद्धा वाईट वाटत असतं. पार्थलाही त्याची पहिली भेट भेटलेली ते नंदिनीसोबतची सगळं आठवत असतं. पार्थ म्हणत असतो की आम्ही पहिल्या डेटवर गेलो होतो तेव्हा काव्याने आणि आरूने खूप त्रास दिला होता, आमची डेटच होऊ दिली नव्हती, असं आता पार्थलासुद्धा आठवत असतं आणि वाईट वाटत असतं. तर आता ते दोघं भाऊ त्या घराकडे बघत असतात की ते ज्या क्षणी पहिल्यांदा आलेले होते ते क्षण कसे होते, काय होते, ते सगळं त्यांना आठवत असतं. तर आता इकडे धनंजय म्हणतो की या की घरामध्ये तुम्ही कोणता विचार करता आहे, कोणत्या विचारात गेले? तेव्हा आता पार्थ म्हणतो नाही नाही, हे कामाचं लोड आलेलं आहे ना, तर कामांच्या विचारात आता काम सुरू केलेलं आहे कालपासनं, म्हणून त्या विचारात होतो मी. तेव्हा धनंजय म्हणतो चला या ना मग जावई बापू घरामध्ये. तेव्हा आता आरू रडत असते आणि काव्याकडे जाते, ताई मला सॉरी, मला क्षमा कर, मी तुला असं बोलायला नको हवं होतं, सॉरी ताई. तेव्हा ती खूप रडत असते. तर आता हे पाहून काव्याला खूप वाईट वाटतं. काव्या लगेच तिला हृदयाशी घेते आणि गळ्यात गळा घालून रडत असते. काव्यालाही खूप वाईट वाटतं. तेव्हा आरू म्हणते सॉरी दीदी, माझ्याने चूक झाली. तर आता तिथे नंदिनी आलेली असते. नंदिनीला त्या दोघींना पाहूनही खूप आनंद होतो. अरे वा, दोघीजणी छान गळ्यात गळा घालून मिठी मारते आणि मला पण मारा, मी पण तुमची बहीण आहे ना, मलाही मारा गं, मी राहिली ना काव्या, मला नाही मारणार तू मिठी, मला नाही घेणार तुमच्यासोबत. तेव्हा आता काव्या म्हणते नाही ताई, आता सगळं बदललेलं आहे, तेव्हाची गोष्ट वेगळी होती लग्नाआधीची, आता लग्नानंतर सगळं बदललं आहे. तरी आरू नंदिनीला मिठी मारते, पण काव्या काही मिठी मारत नाही. तर आता इकडे परत नंदिनी म्हणते, अगं ये की काव्या, झालं ते झालं, आता सगळं विसर बरं, नव्याने सुरुवात करूया आपण, मार मला मिठी. पण तरी तिथून काव्या निघून जाते, पण नंदिनीला मिठी मारत नाही. तर आता तिथे शारदा आलेली असते. शारदा म्हणते, पोरींनो चला खाली, जावई बापू आलेले आहे, या खाली तुम्ही चला. आता हे ऐकून काव्या डोक्यालाच हात लावते आणि म्हणते, आले हे आता कशाला आले, अजून 1-2 दिवस तर राहू द्यायचं. तेव्हा आता शारदा म्हणते, नाही बाळा चल, ते आलेले आहे, जेवणाची तयारी करा. तेव्हा नंदिनीसुद्धा म्हणते, चल आई मी पण येते आणि जेवणाची तयारी करते, ताटं वगैरे सगळं काढते. तेव्हा आता काव्या तिथून रागारागात निघून जाते. तर आरूला खूप टेन्शन आलेलं असतं. आरू म्हणते, काव्या दिदीचं कसं होणार, तिला पाहून खूप वाईट वाटत असतं काव्याकडे. तर आता सगळे इथे डिनरला म्हणजे जेवणाला बसलेले असतात. तेव्हा आता धनंजय म्हणतो की तुमच्या सासूबाईंच्या हातचं खाऊन पहा, खूप छान स्वयंपाक बनवते. तेव्हा आता नंदिनी म्हणते हो. तेव्हा आता नंदिनी जीवाला वाढत असते कोलबी. तर आता शारदासुद्धा म्हणते, नंदिनी जावई बापूला कोलबी फ्राय दे. तेवढा आता काव्या म्हणते, नाही त्याला नको वाढू, कारण त्याला कोलबी फ्रायची ॲलर्जी आहे, कोलबी त्याला चालत नाही. आता हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. आता जीवासुद्धा काव्याकडे बघत असतो आणि जीवा हातसुद्धा लावते की नको मला कोलबी नको. तर आता जीवाला आठवत असतात ते क्षण की कसं हिला सगळं माहिती. तेव्हा आता पार्थला आणि नंदिनीच्या पायाखालची जमीनसुद्धा सरकते की हिला कसं काय माहिती. तर आता तो सगळं सावरून सांगतो की नाही, आम्ही मागच्या वेळेस एकदा भेटलो होतो ना, तेव्हा ती मला कोलबी फ्राय चालत नाही, ती मागवत होती पण मला चालत नाही, म्हणून मग मी तिला सांगितलेलं होतं की मला कोलबीची ॲलर्जी आहे असं. तर तो आता सगळी बाजू सावरून घेतो. तर आता काव्य म्हणते, याला काय झालं आहे, हा काही एवढी सगळी बाजू सावरून घेतो आहे, खोटं का बोलतोय असं. तेव्हा आता ते ऐकून जरा आता पार्थला आणि धनंजय आणि तिला शारदाला सुद्धा बरं वाटतं. तेव्हा आता मग ती शारदा म्हणते, अगं रसगुल्ले दे, मग त्यांना कोलबी नाही चालत तर रसगुल्ले दे. तर ती रसगुल्ले वाढते. तर आता पार्थला त्याच्या क्षण आठवत असतात की कसे रसगुल्ले खाताना आम्ही हॉटेलला एकदा बसलो होतो, ते सगळं ते त्याला आठवत असते की अजून काव्या म्हणत असते की रसगुल्ले आले नाही, तू सांगितलं नाही का वेटरला, विचारून घे. तेव्हा आता पार्थ जीवा म्हणतो की तूच तर माझा रसगुल्ला आहे. तर आता रसगुल्ल्याची वाटीसुद्धा वेटर घेऊन येतो तिथे. हे क्षण सगळे आठवत असतात त्या दोघांनाही. आता पार्थलाही त्याची सासू म्हणते हे घ्या ते घ्या, सगळं वाढत असते वगैरे, सगळं छान जेवण वगैरे त्यांचं होतं. तर काव्या आणि नंदिनी बॅग भरायला गेलेले असतात. तर आता काव्याच्या रूममध्ये शारदा आलेली असते. शारदा म्हणते, काव्या बाळा बॅग भर, उशीर होतोय जायला तुम्हाला, चल. तर काव्या म्हणते, नाही आई 1-2 दिवस तर राहू दे. पण मग ती म्हणते, नाही बाळा असं नाही चालत, लग्न झालंय तुझं आता. तेव्हा आता शारदा तिची बॅग भरत असताना तिथून एक पिशवी खाली पडते, तर त्यात लॉकेट असतं, त्या लॉकेटमध्ये जीवाचा आणि काव्याचा फोटो असतो. तर आता शारदालाही खूप मोठा धक्का बसतो. शारदा म्हणते, काव्या हे काय आहे बाळा, तुझा आणि जीवाचा फोटो, तुझं जीवावर प्रेम आहे का? तेव्हा आता काहीही करता आता तिला सांगावंच लागतं की हो, माझं जीवावर खूप प्रेम आहे आणि जीवाचं माझ्यावर सुद्धा खूप प्रेम आहे, आमच्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. तेव्हा आता शारदा म्हणते, बाळा तू हे काय केलंस, तू आधी का नाही सांगितलंस? तेव्हा आता ती म्हणते, तुम्ही सांगू देणार तेव्हा तर ना. तर आता शारदालाही खूप वाईट वाटत असतं की काव्याच्या मनाविरोधात लग्न झालेलं आहे. तिलाही खूप वाईट वाटत असतं. ती समजावत असते, बाळा पण आता अजून कोणाला बोलू नको गं, कारण पप्पांना कळालं ना तर ते परत अजून ओरडतील आणि सगळ्यांना कळालं तर खूप मोठा राडा होईल. तेव्हा आता काव्या खूप रडत असते आणि शारदालाही खूप वाईट वाटत असतं की आपण काव्याचा मनाचा विचार केला नाही आणि तिचं पार्थसोबत लग्न लावून दिलं. तर आता पुढे ते जायला निघतात. तर ते जाताना आता काव्या म्हणते की आता निर्णय झालाच पाहिजे. ती म्हणते गाडी थांबवा बरं. तेव्हा आता पार्थ आणि जीवा तिच्याकडे बघत असतो, का कशासाठी? तेव्हा आता काव्या म्हणते, मला तुमच्या तिघांशी काही बोलायचं आहे, मला तुमच्या तिघांना काही सांगायचं आहे. तेव्हा आता हे ऐकून जीवाच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला असं वाटतं की ही काय खरं ते सांगते की काय, म्हणून तो तिच्याकडे बघत असतो. तर पार्थसुद्धा काव्याकडे बघतो. नंदिनी म्हणते, काय झालं काव्या, कशाला गाडी थांबवते, रात्र झाली बाळा, लवकर जायचं आहे घरी, चल नंतर बोलूया आपण घरी गेल्यावर. पण काव्या म्हणते, नाही आताच्या आता गाडी थांबवा, मला तुमच्या तिघांशी बोलायचं आहे आणि खाली उतरा सगळेजण. तेव्हा ते सगळ्यांना खाली उतरवते आणि काय बोलते तर ती खरंच पार्थला सांगणार का आणि नंदिनीला सांगणार का, हे पुढे आपल्याला पाहायला मिळेल की जीवाचं आणि माझं प्रेम आहे असं सगळ्यांना सांगते का, हे पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.